तळोजा सेक्टर सत्तावीस सिडको वसाहतीत गंभीर तक्रारी, घर घेणाऱ्या नागरिकांनो सावधान. तळोजा सेक्टर सत्तावीस येथील सिडकोच्या वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांकडून अनेक गंभीर तक्रारी समोर येत आहेत. पाणीपुरवठा, लिकेज आणि देखभाल व्यवस्थेबाबत मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार या वसाहतीमध्ये पाण्याचा सतत तुटवडा, इमारतींमध्ये मोठ्या प्रमाणात लिकेजची समस्या, तक्रारींवर वेळेवर प्रतिसाद नाही, दुरुस्तीच्या नावाखाली काही कर्मचारी अधिकाऱ्यांकडून पैसे मागितल्याचे रहिवाशी यांचा आरोप. एक पाणी लिकेजचं अशा प्रकारचं प्रकरण समोर आले. आसावरी इमारत एल सव्वीस, रूम क्रमांक चौदाशे चार या घरामध्ये छतामधून, सिलिंगमधून मोठ्या प्रमाणात पाणी लिकेज होत असल्याची तक्रार घरमालकाने केली आहे. दीर्घकाळापासून ही समस्या सुरू असून दुरुस्ती करण्यास संबंधित कर्मचाऱ्यांकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्याचेही सांगितले जात आहे. रहिवाशांचे म्हणणे आहे की अशा प्रकारच्या तक्रारी या वसाहतीत अनेक घरे आणि अनेक फ्लॅट्समध्ये आढळून येत आहेत, परंतु सिडको प्रशासनाकडून अजूनही या समस्यांवर ठोस उपाययोजना झालेली नाही. नागरिकांची मागणी. रहिवाशांनी सिडकोकडे मागणी केली आहे की तातडीने तक्रारींची चौकशी करावी, लिकेज, पाणीपुरवठा आणि देखभाल याबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करावी. नवीन घर घेणाऱ्या नागरिकांना येथेच रहिवाशांचे आवाहन. तळोजा सेक्टर सत्तावीस मधील या प्रकल्पात घर घेण्याचा विचार करणाऱ्या नागरिकांनी स्थळाची पाहणी करून विद्यमान रहिवाशांकडून माहिती घेऊनच निर्णय घ्यावा, असे आवाहन रहिवाशांनी केले आहे.